रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. आषाढी एकादशीनिमित्त उपवासाची थाळी आपण आज बनवतोय. अगदी साधे सोपे पदार्थ, उपवासाची चपाती किंवा फुलके कसे तयार करायचे, बटाट्याची भाजी, खीर, लाडू सर्व पाहायचं असेल व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका.
नमस्कार, मी Rohini, Rohini's Healthy Kitchen मध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. टाळ वाजे मृदुंग वाजे वाजे हरीच्या वीणा, माऊली निघाले पंढरपुरा, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. आषाढी एकादशीच्या सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आपण आज Rohini's Healthy Kitchen मध्ये आषाढी एकादशी निमित्त उपवासाची थाळी बनवणार आहोत. अगदी साधे सोपे मी पदार्थ घेऊन आलेली आहे. अगदी तासभरात पूर्ण होणारी ही थाळी आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. चला लगेचच सुरुवात करू.
उपवासाची चपाती किंवा फुलका बनवण्याकरता चवीनुसार मीठ, 1 कप साबुदाणा आणि 2 उकडलेले बटाटे. इथे 1 कप साबुदाणा असेल तर 2 बटाटे, 2 कप साबुदाणा असेल तर 4 बटाटे हे प्रमाण अगदी योग्य आहे. इथे पॅन गरम करण्यासाठी ठेवला आहे, त्याच्यामध्ये आता साबुदाणा आपण भाजून घेणार आहोत. साबुदाणा इथे अगदी अर्धा मिनिटभर आपण भाजून घेणार आहोत. त्याच्यामधलं मॉइश्चरायझर कमी झालं की साबुदाणा अगदी छान भाजला जाईल. जास्त भाजायचं नाहीये, लालसरसुद्धा करायचं नाहीये. अगदी हाताला थोडासा चटका बसेल इतपत साबुदाणा इथे आपण भाजून घेतलेला आहे. अर्धा मिनिट झालेला आहे आणि साबुदाणा भाजून तयार आहे. आता गॅस बंद केला आणि आता एका ताटामध्ये आपण साबुदाणा काढून घेऊ. थंड करण्यासाठी ठेवून देणार आहोत. अगदी गरम साबुदाणा असतानाच मिक्सरमध्ये बारीक वाटायचा नाहीये, अगदी थंड करून घ्यायचा, त्याच्यानंतरच आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत. साबुदाणा पूर्णपणे थंड झाला. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण साबुदाणा काढून घेऊ. गरम असताना जर तुम्ही साबुदाणा मिक्सरमध्ये बारीक करून घेतला तर त्याला मॉइश्चरायझर पकडतो, ओलावा निर्माण होतो. त्यामुळे इथे अगदी थंड झाल्यानंतरच मी साबुदाणा इथे बारीक करून घेते. इथे पाहू शकता साबुदाण्याचं आपण बारीक असं पीठ बनवून घेतलेलं आहे. जसं तांदळाची पिठी असते ना त्या पद्धतीने आपण इतपत बारीक आपल्याला साबुदाण्याचं पीठ बनवून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता अगदी थोडंसं जाडसरसुद्धा दिसत नाहीये किंवा अगदी जास्त बारीकसुद्धा नाहीये, इतपत आपल्याला रवाळदार पीठ हवं आहे साबुदाण्याचं. अशा प्रकारे इथे आपण मिक्सरमध्ये साबुदाण्याचं पीठ बनवून घेतलेलं आहे. तयार करून घेतलेलं साबुदाणा पीठ आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. इथे बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ, मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मीठ टाकल्यानंतर इथे उकडून घेतलेले आपण बटाटे किसून घालणार आहोत. इथे बटाट्याचं प्रमाण अगदी योग्य आहे. 2 बटाटे 1 वाटी साबुदाणा, 2 वाटी साबुदाणा असेल तर 4 बटाटे हे प्रमाण अगदी योग्य आहे. अगदी मऊ लुसलुशीत चपाती किंवा फुलके बनतात. इथे सर्व बटाटे मी अगदी खिसून घेते. तुम्ही जर मॅशरनं करत असाल तरीसुद्धा चालेल, फक्त अगदी बारीक असं झाला पाहिजे. इथे 2 बटाटे आपले किसून तयार आहेत. आता लगेच आपण यामध्ये पाणी घालणार नाहीये, आपण हे पीठ मळून घेणार आहोत. अगदी बटाट्याच्या ओलाव्याने जितकं आपल्याला पीठ मळता येईल तेवढं पीठ आपण मळून घेणार आहोत. लगेच पाणी घालू नका, अगदी व्यवस्थित एकसारखं आपल्याला पीठ हे बनवून घ्यायचं आहे.
इथे पाहू शकता बटाटा आणि पीठ अगदी एकसारखं झालेलं आहे. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घेऊ. इथे मी अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. बघू आपल्याला किती पाणी लागतं, एकदम पाण्याची आवश्यकता नाही आहे. आणि जसं आपण चपातीला पीठ मळतो त्याच पद्धतीने इथे गोळा तयार करून घ्यायचा आहे. जितकं तुम्ही जास्त पीठ मळाल ना तितके फुलके मऊसूत होतात. इथे पाहू शकता अगदी गोळा तयार झालेला आहे, मऊसूत असा झालेला आहे. आणि याच्यावरती असं बोटाने खड्डे करून घ्यायचे आहेत. याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत, कारण का साबुदाणा न भिजवता आपण साबुदाण्याचं पीठ तयार करून घेतलं होतं. साबुदाण्याचं पीठ व्यवस्थितपणे भिजण्याकरता आपण इथे पाण्याचा वापर करणार आहे. पिठामध्ये पाणी घातल्यामुळे अगदी पीठ मऊसूत असं भिजलं जातं. इथे पाहू शकता अगदी अर्धा कपसुद्धा आपल्याला पाणी लागलं नाही. आता हे पीठ अर्ध्या तासासाठी झाकून ठेवायचं. हे पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण उपवासासाठी खास असणारे अगदी शेंगदाणा गुळाचे लाडू कसे बनवायचे ते पाहूया. इथे 1 कप शेंगदाणे घेतलेले आहेत आणि अगदी टपोरे शेंगदाणे निवडून घ्यायचे आहे. 1 वाटी आपण शेंगदाणे घेतलेले आहे तर अर्धी वाटी मी गूळ घेतला आहे. गुळाचं आणि शेंगदाण्याचं प्रमाण अगदी योग्य असावं. शेंगदाणा गूळ अगदी प्रोटीनयुक्त, कॅल्शियमयुक्त, आपल्या आरोग्यासाठी अतिशय त्याचा फायदा होतो. पॅन गरम झालेला आहे आणि यामध्ये आपण आता शेंगदाणे भाजून घेणार आहोत. अगदी 5 मिनिटं आपल्याला मंद ते मध्यम गॅसवरती शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. जास्त हे शेंगदाणे परतू द्यायचे नाही आहेत, सतत शेंगदाणे असे हलवत राहायचे म्हणजे छान असे भाजले जातात. इथे पाहू शकता अगदी थोडेसे लालसर झालेले आहेत. अशा पद्धतीने वरची साल निघेपर्यंत आपण अगदी पटकन निघेल इतपत आपण ते शेंगदाणे भाजून घेऊ. अशा प्रकारे इथे पाहू शकता काही काही शेंगदाणे फुटलेले सुद्धा दिसत आहेत. इतपत आपण शेंगदाणे भाजून घेतले. गॅस बंद केलेला आहे आणि आता हे शेंगदाणे आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. शेंगदाणे आपण मंद ते मध्यम गॅसवरती एकसारखे इथे भाजून घेतलेले आहेत. बघू शकता अगदी असेच शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. सर्व बाजूने एकसारखा शेंगदाणा भाजला की अशी पटकन साल निघते. तुम्हाला जर शेंगदाण्याची वरची सालं काढायची असतील तर तुम्ही काढू शकता. अर्धा कप गूळ आणि 1 वाटी साबुदाणा हे प्रमाण अगदी योग्य आहे. एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आता सर्व शेंगदाणे काढून घेऊ. आता शेंगदाणे काढून घेतले, त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण गूळ घालणार आहोत. गूळ अगदी अर्धी वाटी मी घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण आणि शेंगदाण्याचं प्रमाण अगदी योग्य असावं आणि मिक्सरमध्ये आपण आता हे फिरवून घेणार आहोत. शेंगदाणा एकसारखा भाजून घेतल्यामुळं काय होतं ना, अगदी लाडू अगदी खमंग आणि चवदार बनतात आणि जास्त दिवस टिकण्यास मदत होते. आता इथे पाहू शकता आपण मिक्सरमधून अगदी बारीक वाटून घेणार आहोत. इथे पाहू शकता अगदी जास्तही बारीक नाहीये, थोडंसं जाडसर ठेवलेलं आहे, कारण का शेंगदाण्याचे लाडू खाताना कधी कधी काय होतं की अगदी एकदम लाडू खाल्ला ना की एकदम बारीक असेल तर तो चिटकण्याची शक्यता असते, म्हणून थोडंसं कूट असतं त्याचं ते जाडसर ठेवायचं. अशा पद्धतीने मी इथे थोडंसं जाडसर ठेवलेलं आहे आणि खातानासुद्धा अगदी लाडू छान लागतो. दाताखाली थोडे थोडे शेंगदाणे येतात ना, तर ते खायला मजा येते. आता हे अगदी एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे इथे मिक्स करून घेतलं. हाताने अशी मूठ करून बघायचं, झाली तर आपलं अगदी मिश्रण व्यवस्थितपणे तयार झालेलं आहे. लाडू आता बनवायला घेऊ. अशा प्रकारे इथे आपण आता शेंगदाणा गुळाचे लाडू उपवासासाठी खास असणारे किंवा आपण अगदी दररोज सकाळी जरी हा एक लाडू खाल्ला तरी बरेचसे प्रॉब्लेम कमी होतात, असा हा लाडू आपण आज बनवतोय. इथे पाहू शकता अगदी झटपट असा होणारा शेंगदाणा गुळाचा लाडू इथे तयार आहे. अशाच प्रकारे आपण सर्व लाडू तयार करून घेऊ. आणि शेंगदाण्याचे लाडू जास्त दिवस टिकण्यासाठी शेंगदाणे अगदी खरपूस छान भाजून घ्यायचे, तरच लाडू जास्त दिवस टिकतो. महिना ते 2 महिनेसुद्धा हे लाडू टिकतात. तर शेंगदाणे जर व्यवस्थित भाजले नाहीत तर ते खवट बनण्याची शक्यता असते. अशा प्रकारे इथे मी सर्व लाडू बनवून घेते. इथे पाहू शकता अशा प्रकारे मी सर्व लाडू तयार करून घेतले. अगदी या मिश्रणाचे 12 ते 13 लाडू तयार झाले. अगदी बघायला गेलं ना, हे लाडू अगदी झटपट होतात, पण आपल्या शरीरासाठी, आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असे आहेत. प्रोटीनयुक्त, कॅल्शियमयुक्त असे लाडू आहेत, त्यामुळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत नक्की आवडीने खाल्ले जातात. आपण लाडू तर बनवले, आता आपल्या थाळीमधला दुसरा पदार्थ आपण आता बनवतोय म्हणजे बटाट्याची भाजी. ती कशी करायची ते पाहूया. इथे मी बटाटे अगदी उकडून कट करून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार अगदी त्याचे छोटे मोठे पीसेस करू शकता. त्यानंतर हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली इथे बघू शकता. त्यानंतर तेल घेतलेलं आहे, इथे मी शेंगदाण्याचं तेल घेतलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि दाण्याचं कूट, इतकंच साहित्य आपल्याला भाजी बनवण्याकरता लागणार आहे. इथे पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. अगदी पॅन गरम झाला की याच्यामध्ये 1 टेबलस्पून इतकं आपण तेल घालूया. तेल अगदी गरम झालं की याच्यामध्ये आपण घालणार आहोत हिरवी मिरची. हिरवी मिरची घातल्यानंतर अगदी छान अशी परतून घ्यायची. फक्त सावकाश, थोडीशी मिरची उडू शकते, त्यामुळे अशा पद्धतीने अगदी हळूवारपणे मिरची परतून घ्यायची. मिरची परतवत असताना त्याच्यामध्येच आपण घालणार आहोत बटाटा. इथे तुम्ही जिरे खात असाल उपवासाला तर जिरे घालू शकता, कढीपत्ता खात असाल तर कढीपत्ता घालू शकता. आमच्याकडे खात नाहीत म्हणून मी घातलं नाहीये. आता हा अगदी बटाटा आणि मिरची व्यवस्थितपणे परतून घ्यायचं. अशा प्रकारे आपण आता इथे चवीनुसार मीठ घालणार आहोत. अगदी मिठाचं प्रमाणसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. आणि दाण्याचं कूट, अगदी भन्नाट चव लागते या बटाट्याच्या भाजीला. उपवासासाठी आपण बनवतो कधीतरी, पण अगदी छान लागते. आता यामध्ये जर तुम्हाला पाणी घालून वाफ काढायची असेल तरीसुद्धा तुम्ही काढू शकता, पण मी अशी बनवते, अगदी छान चव लागते. जर तुम्हाला बटाट्याचं सांबर तयार करायचं असेल तर याच्यामध्ये अगदी थोडंसं अजून दाण्याचं कूट घाला आणि अगदी गरम पाणी घाला आणि चवीनुसार मीठ अजून ॲड करा. अगदी छान असं सांबर तयार होईल. आता इथे पाहू शकता आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. गॅस आपण बंद करूयात आणि सर्विंग डिशमध्ये काढून घेऊ. अशा प्रकारे इथे मी एका बाउलमध्ये बटाट्याची भाजी काढून घेते. अशा प्रकारे इथे बटाट्याची भाजी आपण तयार करून घेतली. उपवासासाठी लहान मुलंसुद्धा अगदी आवडीने खातील अशी भन्नाट आपण बटाट्याची भाजी बनवली. आता आपण बनवणार आहोत मखाना खीर. मखाना अगदी आपल्या शरीरासाठी अतिशय फायदेशीर असा आहे, त्यामुळे उपवासामध्ये खाल्ला तर अतिशय चांगला फायदा होतो.
वेट लॉससाठी चांगला आहे. इथे आपण खीर बनवणार आहोत, त्यासाठी साजूक तूप घेतलेलं आहे. दुधामध्ये केशर थोडंसं मिक्स केलेलं आहे. त्यानंतर अगदी 1 ग्लासभर दूध घेतलेलं आहे आणि ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साहित्य घेऊ शकता. आता इथे पॅनमध्ये अगदी 1 टेबलस्पून इतकं तूप घेऊया. अगदी तूप थोडंसं गरम झालं की याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स अगदी परतून घेणार आहोत. जास्तही परतवायची गरज नाही आहे, अगदी थोडेसे. आता इथे बदाम काजू परतून झाल्यानंतर यामध्ये आपण मनुका घालणार आहोत. मनुकासुद्धा अगदी थोडासा परतून घ्यायचा आहे आणि एका बाउलमध्ये आपण आता हे परतून घेतल्यानंतर काढून घेतलं. आता याच तुपामध्ये आपण मखाणा भाजून घेणार आहोत. मखाणा इथे अगदी 1 मिनिटभर परतून घ्यायचा आहे. थोडासा क्रिस्पी होईपर्यंत आपण भाजून घ्यायचा, म्हणजे खिरीला अगदी चव भन्नाट लागते. जास्त करपू देऊ नका, नाहीतर जराशी खिरीची चव बदलू शकते. इथे पाहू शकता मखाणा व्यवस्थितपणे भाजून तयार आहे. आता याच्यामध्ये आपण दूध घालणार आहोत. दूध घालत असताना अगदी पॅन गरम असतो, सावकाश घाला नाहीतर वरती उडू शकतो. इथे मी सर्व दूध घातलेलं आहे. दूध घातल्यानंतर अगदी लगेचच आपण एकसारखं हलवत राहायचं आहे, नाहीतर खाली लागण्याची शक्यता असते. मखाणा खीर अगदी बासुंदीसारखी लागते, अगदी भन्नाट लागते. आता याच्यामध्ये आपण थोडीशी उकळी आली की याच्यामध्ये आपण घालणार आहोत दुधामध्ये केशर भिजवलेलं. अगदी चव आणि रंग अप्रतिम लागतो, त्यामुळे मी घातलेलं आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. केशर घातलं, आता छान अशी उकळी आणू आणि उकळी आल्यानंतर याच्यामध्ये आपण आता घालणार आहोत अगदी 2 टेबलस्पून इतकी मी साखर घालणार आहे. तुम्ही गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठरवू शकता. अशा प्रकारे इथे साखर घातल्यानंतर सुद्धा अशा प्रकारे व्यवस्थितपणे मिक्स करायचं आहे, साखर पूर्णपणे विरघळेपर्यंत. इथे तुम्ही साखरेऐवजी साखरेचं कॅरेमल जरी वापरलं तरीसुद्धा चालेल, कारण का अगदी बासुंदीसारखी आपली ही खीर लागते. इथे ड्रायफ्रूट्स घातले आणि ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर सुद्धा अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अजून आपण 5 मिनिटांसाठी इथे खीर गरम करण्यासाठी ठेवलेली होती. जसजसं दूध आटेल तसतशी अगदी मलाईदार खीर तयार होते, अगदी रबडीसारखी खीर तयार होते. इथे पाहू शकता अशा प्रकारे आपण अजून 5 ते 7 मिनटं खीर गरम करणार आहोत. इथे पाहू शकता अगदी व्यवस्थितपणे थोडीशी दाटसर अशी खीर झालेली आहे आणि अजून जर तुम्हाला दाटसर हवी असली तर अजून 5 मिनटं ठेवू शकता. इथे आपली खीर तयार झालेली आहे. थंड झाल्यानंतर अजून दाटसर होते आणि आता ही आपली खीर तयार झाली. नक्की बनवून बघा, अगदी भन्नाट चव लागते. आता आपण इथे पीठ भिजत ठेवलेलं होतं त्याची चपाती किंवा फुलके बनवायला घेऊया. ते पीठ अगदी मळून घ्यायचं आहे, अगदी थोडंसं घट्ट झालेलं असतं. याच्यामध्ये इथे आपण अगदी थोडं थोडं करून पाणी घेणार आहोत. थोडं थोडं करून पाणी घेऊन आपण हे पीठ अगदी एकसारखं मळून घेणार आहोत. जसं आपण पहिल्या स्टेपमध्ये केलं की पीठ व्यवस्थितपणे चपातीला भिजवतो तशा पद्धतीने भिजवायचं आहे, त्याच पद्धतीने वापरायची आणि चपातीसारखं पीठ भिजवून घ्यायचं. इथे छान असा गोळा तयार झाला. इथे मी साबुदाणा आणि वरईचे पीठ घेतलं होतं थोडंसं.
साबुदाणा थोडासा चिकट असतो, त्यामुळे बटाटा आपण त्याच्यामध्ये घातलेला आहे आणि बटाटा आणि साबुदाण्यामुळं अगदी थोडंसं चिकटपणा येण्याची शक्यता आहे, म्हणून आपण ते पीठ लावायचं आहे. जर तुम्हाला तेल लावायचं असेल तरी तुम्ही तेलसुद्धा लावू शकता. इथे पाहू शकता जसं आपल्या चपातीला आपण गोळा बनवून घेतो त्याच पद्धतीने आपण इथे घेतलेला आहे. आता आपण चपाती लाटायला घेऊ. त्याआधी आपण जे बाउलमध्ये जे पीठ आहे ते आपल्याला झाकून ठेवायचं आहे, कारण का मऊसूत असं पीठ राहिलं तरच चपाती मऊसूत होणार आहे. अशा पद्धतीने इथे आपण पोळपाटावरती चपाती लाटून घेऊ. चपाती लाटत असताना सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची, जास्त दाबून चपाती अजिबात लाटायची नाहीये, अगदी हलक्या हाताने चपाती लाटून घ्यायची आहे. इथे चपाती लाटत असताना अजिबात दाब देऊ नका, अगदी हळूवारपणे चपाती लाटायची. जरी बाजूच्या कडांना असं चिरा पडल्यासारखं वाटत असेल तरीसुद्धा काही हरकत नाही, अगदी सॉफ्ट आणि मऊसूत अशी चपाती होणार आहे, त्यामुळे काही हरकत नाही आहे. अशी चपाती इथे पाहू शकता अगदी जास्त जाडही लाटलेली नाही किंवा जास्त पातळही नाही आहे, अशीच चपाती आपल्याला हवी आहे. तुम्ही थोडीशी याच्यापेक्षा मोठी केली तरीसुद्धा चालेल.
इथे पाहू शकता अगदी पांढरी शुभ्र उपवासाची साबुदाण्याची चपाती आपण तयार करून घेतली. तवा गरम करण्यासाठी ठेवला होता, तवा गरम झालेला आहे. आपण आता चपाती भाजून घेऊ. जशा आपण रोजच्या चपाती भाजतो तीच पद्धत इथे वापरायची आहे. अगदी थोडीशी खाली भाजली की लगेच पलटी करायची आणि अगदी थोडासा इथे मी गॅस कमी केलेला आहे, कारण का लोखंडाचा तवा आहे, एकदम गरम होतो म्हणून. अगदी दोन्ही बाजूनी आपण जशी चपाती भाजतो त्याच पद्धतीने आपण इथे भाजून घेणार आहोत. इथे पाहू शकता एका बाजूने चपाती व्यवस्थितपणे भाजलेली आहे आणि टम्म फुगते ही चपाती आणि दिवसभर तरी अगदी मऊसूत अशी चपाती राहते. जरी तुम्ही सकाळी बनवून ठेवली, रात्री खाणार असाल तरीसुद्धा ही चपाती मऊच राहते. अशा पद्धतीने इथे आपण साबुदाणा बटाटा उपवासाची चपाती किंवा फुलका म्हणू शकता आपण इथे तयार केलेला आहे. ते पाहू शकता अगदी छान अशी चपाती आपली तयार झाली. अशा प्रकारे आपण अजून एक चपाती बनवणार आहोत. त्यासाठी इथे गोळा घेतलेला आहे आणि बघू शकता अगदी गोळा सॉफ्ट आहे. आपण पीठ झाकून ठेवलेलं आहे. पहिली स्टेप आहे की पीठ नेहमी झाकून ठेवायचं, म्हणजे अगदी हवेने ते कडक होऊ नये म्हणून. आणि कोणतीही चपाती असो, आपली उपवासाची चपाती असो किंवा घरातली आपण रोजची बनवतो गव्हाची चपाती असो, अगदी पीठ तुम्ही व्यवस्थित मळलं ना की चपाती अगदी व्यवस्थित फुगते आणि त्याला छान असे पदर सुटतात आणि दिवसभरसुद्धा ती मऊसूत अशी राहते. त्यामुळे नेहमी चपाती करत असताना पीठ महत्त्वाचं आहे. जेवढं तुम्ही जास्त वेळ मळाल पीठ तेवढी चपाती छान लागते. इथे पाहू शकता अशा पद्धतीने इथे आपले दोन्ही चपाती करून झालेले आहेत आणि थाळीमधले सर्व पदार्थ आपण तयार केलेले आहेत. अशा प्रकारे उपवासाची थाळी आपली पूर्ण झाली. आपण आता पदार्थ सर्व करूया. इथे आपण खीर ठेवलेली आहे, अप्रतिम खीर झालेली आहे. त्यानंतर एखादं फ्रूट इथे केळी तर उपवासाच्या ताटामध्ये हवंच. त्यानंतर दही असल्याशिवाय तर थाळी पूर्ण होऊ शकत नाही. इथे बनाना चिप्स घेतले थोडे, थोडंसं आपण इथे बटाट्याचे वेपर्स ठेवू. त्यानंतर ड्रायफ्रूट्स, अगदी प्रोटीनयुक्त कॅल्शियमयुक्त आपण ही थाळी बनवलेली आहे. थोडेसे शेंगदाणे आणि त्यानंतर अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडीने खाल्ली जाणारे बटाट्याची भाजी ठेवली.
त्यानंतर अगदी गोडासाठी इथे शेंगदाणा गुळाचा लाडू तयार केला होता, तो ठेवू आणि इथे आपली चपाती किंवा फुलका तुम्ही म्हणू शकता. इथे आपण साबुदाण्याचं पीठ वापरून हा फुलका तयार केला किंवा चपाती तयार केली. तुम्ही इथे भगर किंवा वरईचे तांदूळ तुमच्याकडे बोलत असतील तर त्याचीसुद्धा तुम्ही अशाच प्रकारे चपाती किंवा फुलका बनवू शकता. इथे अशा प्रकारे इथे आपली थाळी पूर्ण झालेली आहे. मखाना खीर तर अप्रतिम झालेली आहे. अगदी वेट लॉससाठी सुद्धा मखाना अतिशय फायदेशीर असा आहे. अप्रतिम म्हणजे अगदी आपली बासुंदी असती अशा पद्धतीची आपली खीर झालेली आहे. रवाळदार, नक्की ट्राय करा, तुम्हा सर्वांना नक्की आवडेल.
आज बनवलेली Ashadhi Ekadashi special उपवासाची थाळी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि या आषाढी एकादशीला उपवासाची थाळी नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. पुन्हा भेटू अशाच नवीन आणि छानशा हेल्दी रेसिपी सोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, खुश रहा आणि जर Rohini's Healthy Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. धन्यवाद.